पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सैराट चित्रपटातील प्रसंग आठवण करून देणारा हा प्रकार समोर आला आहे. आंतरजातीय विवाह केलेल्या दाम्पत्यावर हल्ला करून तरुणीचे तिच्या नातेवाईकांकडूनच अपहरण करण्यात आले आहे. या प्रकारामुळे खरपुडी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून खेड पोलिसांनी घटनेची गंभीर दखल घेत एकूण 15 जणांविरोधात गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये संबंधित विवाहित तरुणीचा भाऊ, आई आणि इतर नातेवाईकांचा समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील खरपुडी गावात राहणारे विश्वनाथ गोसावी आणि प्राजक्ता गोसावी, वय 28 वर्ष, या दाम्पत्याने समाजातील विरोधाला न जुमानता आंतरजातीय प्रेमविवाह केला होता. मागील काही दिवसांपासून खरपुडी गावातच स्थायिक झाले होते. मात्र त्यांच्या या नात्याला तरुणी प्राजक्ताच्या नातेवाईकांनी कडाडून विरोध केला होता. रविवारी 3 ऑगस्ट रोजी सायंकाळी प्राजक्ताचे कुटुंबीय गावात आले. त्यांनी आधी प्राजक्ताचा पती विश्वनाथवर हल्ला करत त्याला बेदम मारहाण केली आणि नंतर प्राजक्ताचे अपहरण करत तिला बळजबरीने घेऊन गेले. या प्रकाराने गावात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात अपहरण, मारहाण व बळजबरी केल्याच्या आरोपाखाली 15 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत तपास सुरू केला असून प्राजक्ताचा ठावठिकाणा शोधण्यासाठी वेगाने चक्रे फिरवली जात आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीवरून संपूर्ण प्रकरण गंभीर असून सामाजिक सौहार्द बिघडू नये म्हणून आम्ही गांभीर्याने तपास करत आहोत. आरोपी लवकरच आमच्या ताब्यात असतील, असे आश्वासन खेड पोलिसांनी दिले आहे.